नमस्कार. आता साईनाथ हा पुण्याला पोचलेला असतो. फायनली तो पुण्यात आलेला असतो आणि त्याच्या गाडीच्या डिकीत बसून रमा देखील पुण्याला आलेली असते. आता साईनाथ हा अक्षयला भेटतो आणि तिथेच अचानक साईनाथची गाडी बंद पडते. आता अक्षयला तो म्हणतो की माझी गाडीच चालू होत नाहीये. तेव्हा अक्षय म्हणतो, थांब इथे एक मेकॅनिक आहे, मी मेकॅनिकला घेऊन येतो. मग साईनाथ मेकॅनिकला म्हणतो की माझी गाडी चालू होत नाहीये, जरा बघा ना. तेव्हा आता अक्षय देखील तिथेच असतो. इथे रमा डिक्कीमध्ये असते आणि तिला असं वाटत असतं की माझ्या जवळचं आसपासचं एकदम एकदम जवळची व्यक्ती कोणीतरी माझ्या इथे आहे, म्हणून रमा जरा खुश होत असते. तेव्हा साई म्हणतो अक्षयला, ही गा माझ्या गाडीची चावी घे, डिक्की उघड आणि यांना सामान दे. तेव्हा अक्षय म्हणतो ठीक आहे. म्हणून अक्षय साईच्या गाडीची डिक्की उघडायला जातो आणि डिक्की उघडतो तर काय, समोर रमा असते. आता रमाला बघून अक्षयला मोठा धक्काच बसतो. अक्षय म्हणतो, रमा, रमा तू इथे कशी? अक्षय रमाला लगेच उचलून बाहेर काढतो आणि तिला घट्ट मिठी मारतो आणि म्हणतो, रमा, रमा तू इथे कशी? तू घरी होतीस ना? आता मात्र अक्षयला काहीच कळत नाही. रमा तर अक्षयला ओळखत नसते, कारण तिच्या मेंदूला मार लागल्यामुळे तिची स्मृती गेलेली असते. आता ती म्हणते, कोण अक्षय? तेव्हा अक्षय म्हणतो, हो रमा, मी अक्षय आहे, तू ओळखलं नाहीस मला? तेव्हा रमा काहीच बोलत नाही. त्यानंतर लगेच साईनाथ तिथे येतो आणि म्हणतो, अगं तू कशी काय इथे आली? तेव्हा अक्षय म्हणतो, म्हणजे तू हिला ओळखतोस? तेव्हा साईनाथ म्हणतो, हो ओळखतो. अरे हिचं ॲक्सिडेंट झालं होतं, ही दरीत कोसळली होती, ही मला सापडली, मी हिला हॉस्पिटलमध्ये नेलं आणि घरीच हिला ठेवलं होतं. हिला काहीच आठवत नाही, ही राहते कुठे, ही काय, हिचं कोण आई वडील, हिचे नातेवाईक, हिला काहीच आठवत नाही आहे. त्यामुळे ही माझ्या इथेच राहत होती. आता ही माझ्या गाडीतून बसून आली. काय गं, तू डिकीतून बसून आलीस का? तेव्हा रमा म्हणते, हो मी डिकीतून बसून आली, कारण तुम्ही पुण्याला येताय असं मला ऐकायला आलं आणि मला असं वाटलं की पुण्याला कोणीतरी माझ्या जवळचं राहतं, मला अक्षय सापडेल म्हणून मी इकडे आले पुण्याला. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, हो हो मीच अक्षय आणि तुला सापडलो बघ रमा. तेव्हा साईनाथ म्हणतो, म्हणजे अक्षय? तेव्हा अक्षय म्हणतो, अरे साई, ही माझी बायको रमा, हिचाच ॲक्सिडेंट झाला होता, ही माझी बायको आहे. आता मात्र साईला मोठा धक्काच बसतो. साई म्हणतो, काय अक्षय, ही तुझी बायको आहे? तेव्हा अक्षय म्हणतो, हा. मग अक्षय म्हणतो, आता हिला मी माझ्या घरी घेऊन जातो. तेव्हा साई रमाला विचारतो, अगं हा तुझा अक्षय आहे का? तेव्हा रमा मान हलवते. मग साई म्हणतो, ठीक आहे, मग तू जा त्याच्या घरी, तू त्याची बायको आहेस ना, मग तू त्याच्या घरी जा. मग साई साईला रमा हात जोडते आणि त्याचे आभार मानते आणि अक्षय देखील साईचे खूप आभार मानतो आणि अक्षय शेवटी त्याच्या खऱ्या रमाला घेऊन घरी येतो. आता अक्षय आणि रमाला दारात बघून सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. मुकादम देखील हादरतात आणि खोटी रमा म्हणजे माही ही सुद्धा घरात असते आणि ती सुद्धा खूपच हादरते. आता मात्र अक्षयला धक्काच बसतो की नक्की माझ्यासोबत एवढे दिवस राहत होती ती कोण आहे. आणि अक्षय माहीला विचारतो, तू कोण आहेस, खरं खरं सांग तू कोण आहेस.
तू एवढे दिवस माझ्या घरात राहत होतीस, कोण आहे? शेवटी माही ही अक्षयला स्वतःची ओळख करून देते. आता अक्षयच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अक्षय माईला तिथून धक्के मारत बाहेर काढतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.